तालुक्यातील गाजीपुर इथं पहिल्याच पावसात नवीन अंगणवाडीला गळती, सगळीकडे पाणीच पाणी. पुसद तालुक्यातील गाजीपुर येथील नव्याने बांधकाम करण्यात आलेल्या अंगणवाडीत पहिल्या पावसातच स्लॅबला गळती लागली असून अंगणवाडीत पाणीच झाल्याने अंगणवाडीतील लहान मुलांची बसण्याची मोठी गैरसोय झाली आहे. आज पुन्हा जुन्याच अंगणवाडीत वर्ग भरण्याची वेळ येथील सेविकांवर आली आहे. गजापूर अंगणवाडीचे बांधकाम संबंधित ठेकेदारांनी निकृष्ट दर्जा
बघा पाणी.
हे असे गाजीपूरचे
बघा पाणी.
गावात अंगणवाडीमध्ये
पाण्यास अंगणवाडी आहे की पाणी अंगणवाडीत आहे, काही समजून नाही राहिलं.
याचा कोणी काय करा, आम्ही करू बरोबर.
शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष पुसद. गाजीपूर ग्रामपंचायतमध्ये अंगणवाडीचे बांधकाम झालेले आहे. पूर्ण बांधकाम बोगस झालेले आहे. स्लॅब पूर्णपणे नवीन असून गळालेला आहे, लेकराला बसता येणार नाही. पुन्हा याच्यात जास्तीत जास्त घोटाळा दिसते, कारण बांधकामाच्या आधी बोर्ड लावलेला आहे, कोणत्या योजनेतले बांधकाम आहे, किती निधी आहे, त्याचा कालावधी, कोणती पूर्वसूचना नाही. पूर्ण निधी उकळण्याचं काम झालेलं आहे या कामात, त्याच्यामुळे स्लॅब गळालेला आहे. जास्तीत जास्त
कसं काम केलं?
2 वर्षातनी या स्लॅब कोसळून लेकरावर पडण्याची शक्यता आहे. इतकं बोगस बांधकाम झाले.
तुमचं म्हणणं?
मी प्रेमराव रामराव सरगर, शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता असून गाजीपूर गावचा रहिवासी असून गावामध्ये अंगणवाडीचे काम निकृष्ट दर्जाचे झालेले लक्षात आले. तर पाया खोल खोदला नाही, बांधकाम वरूनच सुरू केले. पुन्हा डस्टमध्ये काम केले, माती मिश्रित रेतीत काम केले, त्याची क्युरिंग केली नाही, पाणी वापरले नाही बरोबर. स्लॅब पूर्णपणे स्लॅब बोगस काम झालं, स्लॅब पूर्णपणे गळती लागली स्लॅबला. आणि भविष्यात हा स्लॅब अंगणवाडीतल्या लेकरावर जर पडला तर याचं जबाबदार कोण? याची कार्यवाही होणे आवश्यक आहे. जबाबदार सचिव, सरपंच, अभियंता यांच्यावर कार्यवाही होणे आणि स्लॅब पुन्हा होणे. यांनी याचा गोरखधंदा असल्यामुळं ते डागडूग करण्याच्या प्रयत्नात आहे. असं कोणत्याही प्रकारची डागडुगी न करता स्लॅब पुन्हा पाडून नवीन टाकण्यात यावा. भविष्यात जीवित्वाची हानी होऊ नये याकरिता मी तक्रार.
Janata live news, मुख्य संपादक सूर्यकांत राठोड.